सात जन्मांची ये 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 लाभली पुण्याई, सात जन्मांची ये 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 लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाटवळणाची जीवाला या ओढे, वाटवळणाची जीवाला या ओढे, दिसते समोर नरसोबाची वाडी. वाटवळणाची जीवाला या ओढे, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळियात गंगा जाहली बोलती, डोळियात गंगा जाहली बोलती, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट सुरुवात सन्माननीय उदयजी पारकर बुवा यांनी केलेली आहे. चांगल्याला चांगला बोलणारा जांभळे बुवा आहे, कारण सत्य परिस्थिती आहे, ज्या चांगला त्याचा नेहमी चांगलाच बोलला पाहिजे. आणि बुवा खरोखर तुमच्या मनपूर्वक आभार मानतो की सुंदर आजच्या हरिभजनाची सुरुवात नामकरण सोहळ्याला जशी साजेल आणि शोभेल त्याप्रमाणे सुरुवात बुवानी केलेली. एकदा जोरदार टाळ्या बुवांसाठी झाल्या पाहिजेत. या ठिकाणी सन्माननीय माझे परममित्र अजय भुवडबुवा यांच्याकडून माझ्यासाठी आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतो, त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय बुवा आमचे परममित्र श्यामसुंदर सावंत बुवा यांच्याकडून देखील 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतो, त्यांनाही उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय गुरुमाऊली या ठिकाणी उत्कृष्ट गायन आणि या भांडूपची शान सन्माननीय सुशील गोटणकर माऊली यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आणि प्रणवसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. 200 रुपयाचं पारितोषिक स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय सुयश कारणे बुवा, उभरता तारा आहे, अतिशय सुंदर गोडगळ आहे आणि आमच्या गोटणकर बुवांचे शिष्य आहेत, याच भांडूपची शान आहे. सन्माननीय सुयश कारणे बुवा यांच्याकडून देखील माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे माझे परममित्र सन्माननीय अरविंद नागतीबुवा यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय.
मनपूर्वक स्वीकारतो. सन्माननीय नागती बुवा यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय, बक्षिसाचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये अतिशय सुंदर सांगून गेले बुवा, स्वार्थी बनण्यापेक्षा सारथी बना, है की नाही? स्वार्थी बनण्यापेक्षा सारथी बना, आयुष्याची नौका तुमची तरल्याशिवाय राहणार नाही, ही वास्तविकता. त्याच्यामुळे आयुष्यात एकमेकाची साथ देऊन भजनं केली पाहिजेत, नाही तर भजनाची परिस्थिती बिकट चाललेली आहे. या ठिकाणी सन्माननीय रमेश गमरे साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय, बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रमेश साहेब मनपूर्वक आभार मानतोय, धन्यवाद. काय आहे? स्वार्थ जळल्याशिवाय परमार्थ कळत नाही आणि जवसर परमार्थ आपल्याला कळत नाही तवसर मोक्ष आपल्याला मिळत नाही, ही वास्तविकता आहे बुवा. हा जाऊन या, घेऊन या, घेऊन या. किरण शिद्रुक बुवा येत आहेत, घेऊन या. आणि अतिशय सुंदर बुवानी माका खटाकला तेवढाच मी बोलणार आणि पुढे जाणार. फक्त एक बोलता बोलता बुवा बोलले, आज जांभळे बुवाची म्हणालो बॅटिंग. शाबास. आजची बॅटिंग जेवढी मी करणार, स्कोअर काय मारणार, त्याच्यावर तू चेस करणारच, बरोबर की नाही? तू वेस्ट इंडिजची मॅच कधी बघितलंस? आज हा ना, अरे मी जन्मास येऊन आता माका समजूच लागला, जवळजवळ 35 वर्ष वयत आली, माका अजून कळला नाही त्यात आउट कोण होता आणि बाहेर कोण जाता आणि भुतूर कोण येता. अरे विचार ना कोणाक पण, जे ते हेल्मेट घालता सगळे सारखेच. कोण चेंज वाटता? तुझ्यासारखे आणि माझ्यासारखे. भारी माणूस तू करू. हे तो आवाज जरा लेवल ठेवा बाबा. त्याचप्रमाणे सन्माननीय रामचंद्र नागती माऊली यांच्याकडून या आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय 100चा वाजवलंस ना, 200चा वाजव बघू. नाही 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 नाही, वाजव वाजव, 200 वाजव. आता 500 आले नंतर वाजवा, बरोबर की नाही? महिला वर्ग आहे, काय चुकून मुखातून वाईट जाणार नाही. काळ बदललाय ना, बरोबर की नाही? पूर्वीचा काळ बुवा होता ना, तुझ्या टायमाला फाटकी पॅन्ट सुद्धा तू शिवून शाळेत जात होतास, बरोबर की नाही आईनू? फाटकी पॅन्ट सुद्धा आम्ही शिवून शाळेत जात होतो, पण आता चांगली पॅन्ट सुद्धा फाटून फाटून कॉलेजात आम्ही जात आहोत. काय काळ बदलला बुवा, पूर्व राहिला नाही. दोघांचा भांडण झाला ना तर तिसरा धावत जायचा आणि बाजूला करायचा, हे भांडू नका, काय झालं ते सांगा. पूर्वीचा काळ. आता दोघांचा भांडण लागला बस, हे ना मोबाईल काढला आणि पहिली व्हिडिओ शूटिंग करणार, मरू दे मार खाऊन तो तिकडं. पडली नाही, नाही नाही नाही, पडली नाही आहे. ऐकलं? उदय पारकर तिकडं मार खाता, जांभळ्या इकडनं शूटिंग करणार. ही मानसिकता झालेली आहे बुवा.
त्याका दोष तुझो नाही आणि माझो नाही. काय मोबाईल युग आल्यामुळे सगळा चेंज झालेला आहे. त्या दिवशी माझ्या मित्रानं फोन केला ना, माका जांभळे, म्हटलं काय झालं काय अचानक? म्हणता बरेच दिवस काय नव्हता रे, पण हल्ली माका चष्मो लागलो. मी म्हटलं चष्मो लागलो ह्याच्यात वाईट वाटण्याचं काय कारण आहे? हा? हल्ली आता ते बघा ही बारकी पोरगी बिचारी भले तिका पण चष्मो लागलो. <laughs> हो मोबाईल मोबाईल एवढ्या एवढ्या पोरग्यांका चष्मो. म्हटला रे तू काय चष्मो लागलो ह्याच्यात वाईट वाटून घेण्याचं कारण काय? म्हणता चष्मो लागलो ह्याचा माका वाईट वाटत नाही. अरे म्हणता वाईट वाटता कसला तुका? म्हणता चष्मो लावून फक्त बाहेर इले बैस रूमच्या की शेजारीने म्हणता तुम्ही चष्म्यात छान दिसत नाही. अरे म्हटलं शेजारीने म्हणता ना तुम्ही चष्म्यात छान दिसत नाही, मग टाक काढून चष्मा. अरे म्हणता मी चष्मा काढीन रे, पण मी चष्मा काढल्यावर माका शेजारीन दिसत नाही. चष्म्याचा परिणाम. अरे मोबाईलमुळे वाटोळा व्हायची वेळ आलेली आहे. सिद्धी या ठिकाणी सन्माननीय सिद्धी भुजबळ यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. सन्माननीय सिद्धी भुजबळ यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय, बक्षिसाचा स्वीकार करतोय. सिद्धी मोरे या ठिकाणी सन्माननीय सिद्धी मोरे यांच्याकडून देखील 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतो, त्यांनाही उदंड आयुष्य प्राप्त हो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय, बक्षिसाचा स्वीकार करतोय. बुवानी सांगितलं काय गणपती आहे की नाही, पण गणपतीच्या बायका दोन आहेत है की नाही, रिद्धी आणि सिद्धी. सिद्धी मॅडम, रिद्धी आणि सिद्धी, गणपतीच्या दोन बायका आणि आपणाक एकच आहे होती पण लय जिद्दी. नाही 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 नाही, तुझा आणि माझा ते सेमच आहे, काही नाही. तसं रागवू नको आज तुका, मी देवाशपथ काय बोलणार नाही, कारण गणपती म्हटल्याच्या नंतर तू आज माझी पूजा करणार आहे. हा फक्त बुडवू नको नेऊन माका त्या तलावात भांडूपच्या. काय बापाच्या आज्ञेवर आईचं मुंडकं उडवलं तो परशुराम, बाप जमदग्नी आणि आई रेणुका आहे की नाही. आणि आईच्या आज्ञेवरून बापाला सुद्धा घरात घुसायला नाही दिलं तो पार्वतीचा पुत्र गणेश. असे पुत्र होणे नाही. एकदा जोरदार टाळ्या समस्त पुत्रांसाठी झाल्या पाहिजेत. कारण काय आहे, मोबाईलच्या युगामध्ये हल्ली हात मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत मुलांचे, आहे की नाही. कारण बोलायला कमी झालेले आहेत आणि मोबाईलमध्ये जास्त गुंतलेले आहेत. खरंच सांगतो, हे मोबाईलमध्ये गुंतलेले हात कुठंतरी थांबले पाहिजेत, कमी झाले पाहिजेत बुवा. अहो त्या दिवशी संडासात जाऊन बसायच्या अगोदर मेलय, मरता मरता वाचलंय. आई शपथ, बसायचा फक्त होता आणि तवसर दुसऱ्या संडासमधनं आवाज, मार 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 मार, बसताय बघ बसताय बघ बसताय बघ. अरे बसताय बघ म्हटल्यावर खसला बसतच बाहेरच आलो डायरेक्ट. अरे काय कर्म करतस, दरवाजा ठोकतो, हे बाबू काय करतस काय? म्हणता तू काय मध्ये हलवू नको हात. म्हणालो मी पबजी खेळतोय. अरे कर्मा पबजी, हा दुसऱ्याचा जीव जायची वेळ आली आणि पबजी यांची. हा अरे काय बुवा, काय पर्याय नाही बुवा. बाकी बरोबरच ना, काय नाही, काय नाही, आईसोबत काय नाही.
ती फक्त बॅटिंग लक्षात ठेवा, स्कोअर किती करते असं, पण लक्षात ठेवा प्रत्येकाचा प्रत्येकावर विश्वास असणं गरजेचं आहे, है की नाही? कारण विश्वासावर जग चाललेलं आहे आणि विश्वासाने सगळं घडलेलं आहे. कारण लक्षात घ्या, महिला वर्ग या ठिकाणी आहे, आपल्या घरात एक मिक्सर आहे, खाटकूट खट्याक केला की लगेच चालू आहे की नाही? त्याला बटन दाबला की आपला खाटकूट खट्याक. तुझा लगीन झाला मग गप ना, ज्यांचा झाला कर्मन गरमीत मरतात ते आता बाहेर येऊन भजन ऐकतात. अरे अरे पण हय बिचाऱ्यांकडे एक मिक्सर ते का 100 बटना तो, ते ऍडजस्टिंग करणं म्हणजे लय कठीण जाता. विश्वास प्रत्येकाचा प्रत्येक बाबू येतो चष्मे बोलो चालू बघा, नाहीतर म्हणशील तू हैसर लय चष्मे बोलत शेजारणीकडे बघतात काय ना, असं विषय काय नाही. शेजारनी चांगलीच हवी, कारण उद्या बायको माहेरा गेली तर चाय पाणी आणून देणारी शेजारणीच असतात. हा, आणि पोरगी बघणारी असतात ना, ते पहिले बाजूक शेजारणीकडे येऊन चौकशी करतात पोरग्याची, पोरगो कसो हा, चांगलो हा का, मॅच बीच बघणारो आहे काय, बाकी भारी हा असं. पण सुंदर आहे बुवाने सादरीकरण चांगलं केलं नाही काय. आजचा अतिशय सुंदर सोहळा आहे, म्हणजेच काय नामकरण सोहळा. कारण लक्षात घ्या, ज्याला बाप कळला त्यानं संसाराचा ताप भरला आणि ज्याला आई कळली त्यांना पुण्याची कमाई केली. एकदा जोरदार टाळ्या समस्त मायबाप साठी झाल्या पाहिजेत. कारण लक्षात घ्या, एक वेळ रामायण आपल्याला समजेल, एक वेळ महाभारत आपल्याला समजेल, एक वेळ भगवद्गीताही आपल्याला समजेल, पण ज्या दिवशी बाप नावाचा ग्रंथ आपल्याला समजला ना, आयुष्याचा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाप समजला पाहिजे. लक्षात घ्या, शाळेत आपल्याला श्यामची आई शिकवली आहे, श्यामची आई शाळेत शिकवली आहे, पण श्यामचा बाबा कोणी शिकवला ना काय? नाही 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 नाही. श्यामचा बाबा माहिती आहे तुका? तू सांगशील बाजूक राहता आमच्या. नाही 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 नाही, श्यामचा बाबा विषयच नाही काय. कारण श्यामची आई आम्हाला आवर्जून शिकवली गेली, बाबा शिकवला गेला नाही. पण लक्षात ठेवा, ज्याला बाप कळलाय ना त्यानं संसाराचा ताप भरलाय. छत्रपती शिवाजी महाराज घडले, आऊ साहेबांमुळे घडले, म्हणून छाती ठोकपणे आम्ही सांगतो. पण त्याच राजासाठी मुघलांकडे हातात बेड्या ठोकून घेणारा शहाजी राजा आपल्याला विसरता कामा नये. लक्षात घ्या, शहाजी राजा आपल्याला विसरता कामा नये. कृष्ण गोकुळात वाढला, त्रिवार सत्य आहे, पण त्याच कृष्णाला रात्री 12 वाजता यमुना पार करणारा वसुदेव बाप आपल्याला विसरता कामा नये. लक्षात घ्या, राम वनवासाला गेलाय, राम वनवासाला गेलाय, पण घरात पुत्र शोकाने राजा दशरथ मेलाय, हे विसरता कामा नये. जगातले दोन एकमेव श्रेष्ठ व्यक्तिमत्व आहेत, एक जटायू जो प्रभू रामचंद्राच्या मांडीवर मेला आणि दुसरा कर्ण जो श्रीकृष्णाच्या मांडीवर जाळला गेला. लक्षात ठेवा, कर्म हे प्रत्येकालाच भोगायला लागणार नाही. बुवा, पूर्वीचा काळ आताचा काळ जमीन आसमानाचा फरक झाला आहे की नाही? पूर्वीची स्त्री आताची स्त्री, ढसढशीत कुंकू म्हटल्याच्या नंतर स्त्री कुंकवाचं लेणं म्हणजे नवरा. आता प्रत्येकाच्या कपाळात हात लावून बघा, नवरो खय आलोय तो, डायरेक्ट कुंकवावरनं टिकलेवर आलो. हा, खंय आंघोळीस गेली काढला पिंप सौभाग्यवती भव चिकाटलो नवरो पिंपाक, चिकाटलो नवरो पिंपाक. कधी कधी लाईटीच्या बटनाक मी येलो थडफडांत. अरे ही परिस्थिती आहे बुवा. काय आहे न्यू जनरेशन काय आता हल्ली गावच्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी तर खरा सांगतो धन्यवाद, कारण 7-7:30 वाजताच महिला वर्ग आमचा भजन ऐकण्यासाठी आला. गावच्या ठिकाणी अशी परिस्थिती आल्या, बुवा येऊन राहतात 9 वाजता, रात्री 11 वाजेपर्यंत महिला वर्ग कोणाची एंट्री नसता. जवसर त्यांचे प्रोग्राम संपत नाहीत तवसर कोण तिकडं ढुंकून बघत नाही. नाही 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 नाही, परिस्थिती बिकट आहे बुवा. ती सगळी प्रोग्राम बरं महिलांका सगळा दिलेला आहे. ऍड मध्ये मध्ये प्रोग्राम मध्ये ऍड पण महिलांसाठी. पॉइंट्स लगाव खूबसूरती पाव महिला, वा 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 वा. हमाम लगाव सुंदरता पाव महिला. आमका काय इजगाड लगाव खुजली भगाव, बिटेक्स लगाव भगाव. अरे हे आला कधी? आम्हीच आणला. पूर्वी यांच्या काळात होता काय? काय नाही, एकच लुंगी, इकडनं हवा तिकडनं बाहेर, फुल एअर कंडिशन, फुल एअर कंडिशन. आता आमका नाही चढली तरी जीन्स पॅन्ट चढवता, मग ती भंगणार मरणार नाही ह्या गरमीन. ह्या काय मेलय बघ किती ठारतो. हा, त्या दिवशी गुलाम ह्यो पिळू वाटलो नाला सोपाऱ्यात जाता जाता, चढताना दादर का चढलो कसो तरी, एका वाटला नाला सोपाऱ्यात जाणार सोपा, चढताना चढलो ढकलला नाही भुतूर. आणि अक्षरशः एका वाटला बोरवली आल्याच्या नंतर खाली होईल छे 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 चढले ना, एक तर बिचाराचे हात वर अर्धे पोचत नाही, तो मध्येच उडीओ मारी असं इकडनं चेपला नाही, मागणा सपाट पुन्हा सपाट गोजरेचा कपाट करून टाकला नाही आता. आणि त्याच्यात ह्या गरमीत अहो काय ही परिस्थिती घामाची, त्याच्यात खाज उठायला लागल्याबरोबर खाजवणार कसा, ह्या टेन्शन हात वर खाजवणार कसा ह्या विचारान. म्हणतात ना यमदूत आल्यावर मृत्यूचा टळणार आणि खाज आल्यावर जागा चोळणार, थांबवता कोण? त्याच्यात कसो बसो कसो बसो हात घुसवला आणि खाजवूची सुरुवात केल्याबरोबर समोर एक भैया जे होते ते बिघडले. म्हणता हे क्या करताय क्या, क्या करताय? तो बिघडलो, म्हणता क्या करताय क्या? अरे खाज आया खाजवताय. तो भैयाजी म्हणता अरे बाबा खाजव लेकिन तेरा खाजव, मेरा क्यों खाजवताय? माझ्या म्हणून बुवा पेटू का? अशी कंडिशन मुंबईची झालेली आहे. आता तर बंद झालं ना काय विलास, सन्माननीय विलास जाधव साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय विलास जाधव यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय, बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खरोखरच आयुष्यामध्ये कर्म ज्याचं चांगलं आहे तो 100% चांगलाच राहणार. कारण लक्षात ठेवा, विदुराने दिलेला सल्ला जर धृतराष्ट्राने मानला असताना तर 100 पोरा 100% वाचली असती. पण ऐकणार कोण? कारण अक्कल असून सुद्धा बेअकलेसारखा वागणारा तो कंस. लक्षात ठेवा, ज्याच्या कारावासामध्ये प्रत्यक्ष विश्वाचा विधाता जन्माला आलाय तो किती भाग्यवान आहे कंस. पण अक्कल असून घाण ठेवल्यासारखा राहिला म्हणून मृत्यूला कारण झाला. लक्षात ठेवा, प्रत्यक्ष विधाता असून सुद्धा स्वतःचा मृत्यू वाचवू शकला नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाला कर्म चुकलेलं नाही, ते होणारच आहे. या ठिकाणी रूप ह्याला राग, हा असं बंद झालं.